शासकीय स्वस्त धान्य दुकानातून मका ऐवजी गहू किंवा तांदूळ वितरित करण्यात यावे, असे निवेदन आपले गाव युवा संघटनेने नायब तहसीलदार यांना दिले आहे. गेल्या 3 ते 4 महिन्यापासून Morshi तालुक्यातील शासकीय धान्य दुकानातून शिधापत्रिकेवर वितरित करण्यात येणाऱ्या धान्यामध्ये प्रति लाभार्थ्यांना 5 किलो मका देण्यात येत आहे. सदर मका हा निकृष्ट दर्जाचा असल्यामुळे तो आहारात खाण्यायोग्य नसल्यामुळे गहू किंवा तांदूळ, साखर, डाळ देण्यात यावी अशा मागणीचे निवेदन आपले गाव युवा संघटना पाडा यांच्या वतीने तहसील कार्यालयात नायब तहसीलदार विठ्ठल वंजारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आपले गाव युवा संघटनेचे अध्यक्ष नरेंद्र सोनागते, राजू बिसाद्रे, ॲडव्होकेट तालिब खान, पद्माकर गजरे, दीपक लाडूकर प्रामुख्याने उपस्थित होते.
राशन दुकानामध्ये जो निकृष्ट दर्जाचा जो मका वितरित केला जात आहे, हा मका बंद करून आम्हाला जे काही होत असेल धान्य, डाळ म्हणा किंवा मग त्याऐवजी गहू, साखर, तांदूळ हे वाटप करावं आणि चांगल्या दर्जाचं करावं.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha News, Morshi.